जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक 12वा विवेक वैराग्य नाम समास 9वा यत्न शिकवण नाम. श्रीराम समर्थ. दशक 12वा विवेक वैराग्य. वैराग्यामध्ये कधी येतो? 12 वर्ष, 12,000 वर्ष नामस्मरण कोणी केलं? कोणी केलं? वाल्मिकी. ऋषी वाल्मिकीने 12,000 वर्ष नामस्मरण केलं त्या श्रीरामाचं आणि रामायण आपल्यासमोर आलं. दशक 12, 12 वर्ष बघा, 12 वर्ष. समर्थ लग्नातून कधी पळून गेले? तर 6 काय 7 वर्ष. तेव्हाच ते बोहल्यावर बसून, पूर्वी 7 वर्ष झालं मूळ की त्याचं लग्न लावत होते. पूर्वीचे वेळच अशी असायची. आई काय बोलली? श्री समर्थ रामदास स्वामींची आई म्हणाली, नारोबा पाटावर तरी उभा राहा. बोहल्यावर बोलायची, बोहल्यावर उभा राहा. कारण नारोबांना किती सांगत होती आई की लग्न कर, लग्न कर. कारण का नारोबा काय करायचे त्यावेळेस? गाभाऱ्यात जाऊन, मूळ गाभाऱ्यात जाऊन श्रीरामाची तेव्हा उपासना करत होते, श्रीरामाचं नामस्मरण करत होते. आईला वाटलं याला वेड लागलं, याला का भूत चोरलं, म्हणून म्हणाली ह्याचं आता लग्न करावं. कोणाचं? समर्थांचं लग्न करावं. लग्नाच्या बेड्यामध्ये बांधले की हे व्यवस्थित वागतील असं आईला वाटलं. आईला काय माहिती की आतमध्ये काय आहे, कोण आहेत ते, आईने ओळखलं नाही. त्यावेळेस श्रीरामाचं, आपली लहान मुलं श्रीरामाचं जप करतात का बघा जरा. पण त्यावेळेस समर्थ श्रीरामाचं जप करत होते मूळ गाभाऱ्यात. का करत होते? अशी वेळच होती. मुघलांचं काय होतं? त्रास होतो. हे बघत होते, ते डोळ्यांनी बघत होते मुघलांचं किती किती त्रास होतो. श्रीरामाला तिथेच तिने हाक मारली लहान असतानाच. आणि मग मूळ गाभाऱ्यात ते उपासना करत होते. आईला कळलं, ह्यांना वाटलं काय झालं नाही काय नाही, म्हणून नारोबा लग्न करशील ना, तुझं लग्न करायचं आहे. नाही आई, मला लग्न नाही करायचं. नारोबा म्हणायचे नाही मला लग्न नाही करायचं. नाही नाही नारोबा लग्न कर. आई नेहमी पाठी लागायची. असं करता करता 2 वर्षे गेली. नारोबा बोहल्यावर तरी उभं राहशील ना? तेव्हा ना समर्थ स्वामी म्हणाले, आता बोहल्यावर उभं राहशील एवढं आईने आज्ञा दिली म्हणजे चल बोहल्यावर मी उभं राहील. हा आई राहील मी तुझ्या आज्ञेनुसार, एवढं म्हणाले. जेव्हा त्यांना मुलगी बघितली, लग्नाची वेळ ठरलं, लग्नाच्या दिवशी बोहल्यावर उभे राहिले.
एक श्लोक झालं शुभ लग्नाचं, शुभ लग्न एक श्लोक पूर्ण झालं, शुभ लग्न सावधान हा शब्द समर्थांच्या कानावर आलं. सावधान, सावधान कशापासून केलं, कशापासून सावध केलं, तर विकारांपासून सावध केलं. सावधान हा शब्द समर्थांच्या कानावर पडलं, लगेच बोहल्यावरून त्यांनी उडी टाकली आणि तिथून सट पळाले, निघाले. सांगा, आज जर ते संसारामध्ये अडकले असते तर आपल्यासमोर श्रीमद दासबोध नसता. आणि नंतर जाऊन मंदिर कुठे गाठलं, नदी ओलांडली. बघा, नदी ओलांडली, नदीच्या पलीकडे गेले, तिकडे का कोणी शोधायला ना, मंदिरामध्ये वस्ती केली. आणि 12 वर्ष त्यांना समज आली. प्रत्यक्षात हनुमंत त्यांच्या स्वप्नात येऊन त्यांना दर्शन द्यायचे, हनुमंत स्वरूप. आणि प्रत्यक्षात हनुमंतच हा गुरु झाला त्यांचा, कोणाचा, समर्थांचा. आणि नामस्मरण कसं करायचं हे स्वप्नात येऊन काय साक्षात उभे राहून त्यांना शिकवलं नामस्मरण. आणि नंतर 12 वर्षे झाले, 12 वर्षापासून त्यांनी 12 वर्ष नामस्मरण केलं. 12 वर्षांनी विवेक जागृत झालं, श्रीरामाचं जप केलं तो 1300 कोटीचं. आणि ते पण असं नाही हो, ब्रह्मकाळात उठून. तेच ह्याच्यामध्ये दिलं यत्न शिकवण नाम, यत्न शिकवण का आहे ते दिलेलं आहे. नदीमध्ये उभा राहून ओंजळीमध्ये पाणी घेऊन सूर्याकडे तोंड करून नामस्मरण केलं त्या श्रीरामाचं. 2-2 3-3 तास उभे राहून. बघा हो, कोणासाठी केलं, स्वतःसाठी केलं का? नाही, बलकट समाजाला देण्यासाठी. बघा आता हे श्रीमद दासबोध जेव्हा जो जो वाचेल ना, जो जो आत्मसात करेल त्याला बलकट प्राप्त होणार, सामर्थ्य प्राप्त होणार, नाही असं नाही, पण मनापासून केलं पाहिजे, है ना. मन हा अंतरात्म्याकडे टाका, अंतरात्म्याला जोडण्यासाठी हे आहे. बघा, ईश्वरापासून आपण लांब असतो ना, मग त्यासाठी हे संतांनी काय केलं, एक पूल जॉईन केलं. अंतरात्मा आपला आणि बोलते मन आणि अंतरात्मा याच्यामध्ये संतांनी काय केलं, पूल टाकलं की मना तू कुठे जा, अंतरात्म्याकडे जा, असं सांगितलं. चला, दशक 12वा विवेक वैराग्य नाव समास 9वा यत्न शिकवण. यत्न, यत्न का प्रयत्न, यत्न शिकवण कोणी दिली शिकवण ही? समर्थांनी. बघा, श्रीराम दुर्बळ अनाचारी ओढग्रस्त, आळशी खादाड ऋणग्रस्त, मूर्खपणे अवघे व्यस्त काहीच नाही. बघा, जो दुर्बळ आहे तो कधी परमार्थाकडे जाणार नाही. जो अनाचारी आहे, अनाचारी बघा, अनाचारी त्याला खायला काहीच नाही. जो ओढग्रस्त आहे, जो आळशी आहे, ज्याच्याकडे आळस आहे, जो नुसता खादड आहे, फक्त खायलाच बघणार, ऋणग्रस्त, जो कर्जबाजारी आहे, तो कधी परमार्थाला लागणार नाही. बघा, हे आळस खादाड हे सुटणार कधी? हे परमार्थ करणार तर ऋणग्रस्त कधी सुटणार? मूर्खपणे अवघे व्यस्त काहीच नाही. हे सगळं काय आहे? मूर्खपणाची लक्षणं. दुर्बळ आलं, आपल्याकडं बळ नाही, सामर्थ्य नाही, मग आपण कसे आहोत? दुर्बळ. मग हा दुर्बळ म्हणजे काय आहे? तर मूर्खपणाची लक्षणं. आपल्याकडे बळ पाहिजे, ताकद पाहिजे, सावधानता पाहिजे, धैर्य पाहिजे, साहस पाहिजे, सगळं काही पाहिजे. खाया नाही, जेवाया नाही, ल्याया नाही, नेसाया नाही, अंथराया नाही, पांघराया नाही, कोंपट नाही अभागी. बघा, खाऊन खाऊन खादड नुसतं झालं तर खायला काही उरेल का? नुसतं खात राहिलं, नुसतं खात राहिलं, शिल्लक राहील का? संपली पुण्याई, संपते तिथेच. ही पुण्याई जमा करायची असेल तर ईश्वराचं नामस्मरण पाहिजे, आहे ना? समर्थांनी सांगितले खाया नाही, मग काय होतो? खाया नाही, जेवाया नाही, जेवायला काय नाही, खायला काय नाही, ल्याया नाही म्हणजे वस्त्र नाही नेसायला, नेसाया नाही, बघा, अंथराया नाही, झोपायला गेले तर अंथरायण्यासाठी पांघरून नाही आहेत, पांघराया नाही, कोंपट नाही, अभागी. मग कसा आहे तो अभागी? बघा, झोपडीमध्ये राहतात त्यांना विचारा काय आहे त्यांची परिस्थिती. आपण चांगल्या घरामध्ये राहतो, आपण चांगल्या घरामध्ये राहतो, आपल्याला हे विचार नाही, आपल्याला हे जाणीव नाही. आपल्याला ईश्वराने भरपूर काही दिलेलं आहे, पण ही जाणीव नाही. आपण दुसऱ्यांचं मन दुखवत राहतो जाणून बुजून. मग ही जाणीव करा तुम्ही. तुम्ही ज्या घरात राहता त्या घरात ऐश्वर आहे, पण बाजूला बघा, तुम्ही बाहेर बघा काय अवस्था आहे. ती अवस्था आपल्याकडं न यावी. सांगितलं इथे समज, आंधळा नाही, पांघरा नाही, कुंपट नाही, अभागी. हा कसा आहे? अभागी. हा नाही तर आपल्याकडं मनुष्य आहे तो. मनुष्याची कर्म, मनुष्याचं काय म्हणतात ना, श्रवणशक्ती नसेल. ईश्वर श्रवण म्हणजे काय? ते ईश्वराचंच ऐकणं, ईश्वराचं सारच ऐकणं, त्याला श्रवण म्हणतात. सार घेणं हा श्रवण आहे. सार घेणं, ते आत्मसात करणं, ते श्रवण आहे, त्याला श्रवण म्हटलंय. आसार घेणं ह्याला श्रवण नाही म्हटलं समर्थाने.
सोयरे नाही धायरे नाही. बघा, जेव्हा जेव्हा काय नसतं ना घरात, लक्षात ठेवा, सोयरे धायरे कधी येतात? आपल्याकडं भरपेट असेल ना तेव्हा. आपल्याकडे पैसा असेल, धन असेल तेव्हा सगळे सोयरे धायरे येतात भेटायला. त्यांना माहिती आहे भेटायला गेली तरी काय नाही काय खायला मिळेल. लक्षात ठेवा, जेव्हा रिकामा होणार ना तेव्हा सोयरे नसतात, धायरे नसतात, सखे पण नसतात. सखे पण असे दूर पळतात, बोलतात हा तिच्याकडं काय आहे, त्याच्याकडं काय आहे, असं बोलतात. लक्षात ठेवा. मग सोयरे नाही धायरे नाही, तिथं ईश्वर पण नाही येतो. पण लक्षात ठेवायचं आहे, धन दौलत बाजूला ठेवा, ईश्वराची भक्ती, ईश्वराची कृपा असेल ना, जरी काय खायला लिहायला नसेल तरी सगळं काही ईश्वरच आणून देणार. कारण का, त्याला सगळे सोयरे सगळे असतात आशीर्वाद द्यायला. बोलतात नाही कधीतरी चांगलं होईल. लक्षात ठेवायचं. बघा, इष्ट नाही मित्र नाही. इष्ट मित्र कधी असतात? इष्ट म्हणजे कोण? इष्ट इष्ट म्हणजे आपली कुलदेवता. मित्र मित्र नाही. बघा, जर आपल्याकडे जाण पण नसेल तर आपले इष्ट पण आपल्याला उभे नाही राहत. मग आपल्याकडे जाण पण पाहिजे, भक्ती पाहिजे, तर इष्ट आपल्याला उभे राहतील. पण मित्र तर कुठे उभे राहते? आपल्याकडे पैसा असेल तर. आपण एखादे धनवान, एखादा साहेब, एखादा मॅनेजर असेल, त्याचे सगळे मित्र असतात. बघा, एखादा गरीब असेल ना त्याचे मित्र नसतात कोण. बघा, पाहता कोठे ओळखी नाही, अशा लोकांची कुठे ओळखच नसते. बघा, ज्यांची ओळख नाही, मोठमोठ्या लोकांची ओळख नाही, तो कसा आहे? आश्रय विण परदेशी. आश्रय विण, आश्रय कोणाचा? ईश्वराचा आश्रय नसेल त्याला तर तो कसा आहे? परदेशी. परदेशी परदेशी है ना, परदेशी. परदेशी कोणाशी, कोणापासून परदेशी होतो? ईश्वरापासून. ईश्वरापासून होतो, परदेशी होतो तो. अखंड नामस्मरण असेल तर तो ईश्वरापासून कधी परदेशी होईल का? कधीच नाही. बघा, तेणे कैसे करावे? समर्थाने सांगितले त्याने काय करावं? काय जीवेशी धरावे, वाचावे की मरावे, कोण्या प्रकारे? समर्थाने सांगितलं त्याने काय करायचं? त्याने धरायचं, जीवेशी धरायचं. माझं कोणीच नाही म्हणून असं उराशी पकडायचं का? माझं कोणीच नाही असं पकडायचं का? नाही. अरे ज्याचं कोणी नाही त्याचा ईश्वर आहे. पण ईश्वराचं नामस्मरण करशील तर ना.
वाचावे की मरावे बघा, बोलतो ना, म्हणजे ज्याच्याकडे जाणपण नसेल, ज्याच्याकडे विवेक नसेल तो काय बोलणार? जगायचं की मरायचं? कोण्या प्रकारे, कोण्या प्रकारे वाचावं तर कोणीच नाही, मरावं तर कसं मरावं? अशी अवस्था निर्माण आपण स्वतः करून घेतो. का का करून घेतो आपण? कारण आपल्याला त्या ईश्वराची जाण नसते म्हणून आपण करून घेतो. मग समर्थांनी पुढे दिलंय, ऐसे कोणी एके पुसिले, कोणी एके उत्तर दिले, श्रोती सावध ऐकिले पाहिजे. आता कोणी पुसलं असं सांगितलंय समर्थांनी, कोणी उत्तर दिलं असं तरी पण सावधान तिथे राहायचंय आपल्याला. बघा, लहान थोर काम नाही सांगितलं, लहान थोर काम का सॉरी हं, लहान थोर काम काही केल्या वेगळे होत नाही, कारण त्या सावध पायी सदैव होशी. सांगितले लहान थोर काम काही, असं बोलतात ना, खाय नाही नेसाय नाही, छोटंसं छोटं काम करत जावं. इथे प्रत्यक्षात ईश्वरच आहे, हां ईश्वरच आहे. थोडी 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 परमार्थ करत जावं, करत जावं, करत जावं. छोटे छोटे परमार्थ, एकदमच मोठ्या ह्याच्यात उड्या नाही घालता येणार, छोटे छोटे करणार. बघा, पहिलीला मुलगा असतो, पहिलीवरून जो अभ्यास असतो तो अभ्यास करून करून वर्षभर करतो अभ्यास, नंतर तो दुसरीला जातो, दुसरीचा वेगळा अभ्यास असतो, त्याचा तो करून करून वर्षभर करतो अभ्यास, त्याच्यामध्ये तो पास होऊन तिसरीला जातो. असं असं करून परमार्थ पण असंच आहे हो. थोडं थोडं परमार्थ घ्या, नंतर तुम्हाला जेवढं पेळेल पेळेल तेवढं तेवढं घ्या, तसं तसं पुढं जायचं परमार्थामध्ये. केल्या वेगळे होत नाही, करंट्या सावध पायी सदैव होशी. करंटा कोणाला म्हटलंय की ज्याच्याकडे ईश्वराची भक्तीच नाही तो करंटा, ज्याच्याकडे ईश्वराची ओळखच नाही, ईश्वर कुठे आहे हे माहितीच नाही तो करंटा. बघा, इथे नाही दिले समर्थांनी की ज्याच्याकडे खाय नाही जेवाय नाही तो करंटा, असं नाही दिलं. पण प्रत्यक्षात हे आहे की ईश्वराची जिथे जाण नाही तो करंटा. जो जाणून बुजून बघा रस्त्याने चालतो, दुसऱ्याला टपल्या मारत जातो, दुसऱ्याला काय काय बोलत जातो, त्याने काही न करता. म्हणजे आता मीच रस्त्यामधून गेलो, मला ईश्वराची ओळखच नाही, म्हणून मी प्रत्येकाला काय केलं, हे हट तिकडं हट हट हट.
हरकटत राहिले, कोणाला मारत राहिले, कोणाला शिव्या देत राहिले, म्हणजे मला काय आहे, माझ्या पिंडी काय आहे, ईश्वराची मला ओळखच नाही, म्हणून मी काय करणार, म्हणजे मी कसं आहे करंटा. मग आपल्याकडे जर ईश्वराची ओळख असेल तर आपण ज्या मार्गाने जातो त्या मार्गाने इतर व्यक्ती येतात, इतर कुठली पण व्यक्ती येते, त्याला आपण बोलणार नाही. जर ईश्वराची ओळख असेल तर नाही, त्याला ना ओळख नाही ईश्वराची, आपण सहज बोलणार. त्याने काही आपल्यावर काही केल्याशिवाय आपण त्याला हात उघडू शकत नाही. डायरेक्टली हात उघडू शकतो का? हा संसारिक भाग झाला. संसारिक इतर काही पण असतो, दया माया सगळं आलं याच्यामध्ये. दया दया कोण दाखवणार? ज्याच्याकडे ईश्वराची ओळख आहे तोच दया दाखवणार. काही जाणून बुजून दया करतात बघा, मुद्दाम म्हणून कोणाचे कोणालाच, आपल्या माणसांवर नाही करत, असं असतं. तिथे ईश्वराची ओळखच नाही. श्रवण असून पण श्रवणात नाही, त्याच्यामुळे तो कसा आहे, करंटा म्हटलेले समर्थाने. बघा, कोणी ऐसे कोणी एक पुसले, कोणी एक उत्तर दिले, श्रोती सावध ऐकिले पाहिजे. आता लहान थोर काय काम काही केळ्या वेगळे होत नाही, कारण त्या सावध पाही सदैव होशी, सदैव होशी. सावधान झालास तर सदैव होशी. कोणाचा होशील? देवाचा होशील. अंतरी नाही सावधानता, येत न ठाके ना पुरता, सुख संतोषाची वार्ता तेथे कैची. बघा, अंतरी जर सावधानता नाही, सावधानता हा विषय पाहिजे आपल्याकडे. हा सावधानता म्हणजे काय आहे? सार आहे. बघा, आपल्याकडे एक पिंडात आपण हा देह आहे, देहाच्या बघा प्रत्येक मनुष्य देहामध्ये विकार दिलेले आहे. अभिमान असतो आपल्याकडे. कुठल्या एक माणसामध्ये मी मोठा कोणतरी आहे समजा, तर आपल्याकडे अभिमान आहे. सावध व्हायचंय तिथे. अरे अभिमान का आलंस? अरे तू त्याच्यापेक्षा मोठा, तो तुझ्यापेक्षा मोठा नसेल पण तू ईश्वरापेक्षा मोठा आहेस का? लगेच सावधानता बाळगली पाहिजे. हे विकारांचं झालं. मग हे विकारांवरूनच सगळं पुढं पुढं येतं. अंतर नाही सावधानता येत न ठाकीना पुरता. तिथं प्रयत्न करत नाही. सावधानता नसेल तर प्रयत्न करू शकत नाही. सुख संतोषाची वार्ता तेथे कैची. मग तिथं सुख आणि संतोष किती? बघा, एखादा संसारात आहात, हा जो परमार्थ आहे हे संसार जो समर्थांनी जरी संसार सोडला तरी त्यांनी सगळे विकारच सोडले समर्थांनी, पण त्यांनी जो संसार त्यांनी नाही सांगितलं की सगळ्यांना सोडा, सगळ्यांनी सोडा आणि माझ्यासारखे सगळे संन्याशी असं नाही सांगितलं. ह्याने संसारिकांना ते असं सांगितले. बघा, किती पण पैसा असेल घरामध्ये, किती पण 3-4 टाईम तुम्ही जेवत असाल तर तुम्हाला तिथं सुख आणि संतोषच नसेल तर ते जेवून आणि एवढा धन पैसा असून उपयोग काय? सुख आणि संतोष हा कशामध्ये आहे बघा, एक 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 पॉईंट बघा. आपण स्वतःहून कोणाचं मन दुखवता कामा नये घरामध्ये पण. जर आपण स्वतःहून कोणाचं मन दुखवलं तर नक्कीच समोरची व्यक्ती आपलं मन दुखवणार. स्वतःहून कोणाला टोमणी मारू नका, स्वतःहून कोणावर द्वेष मत्सर करू नका. दुसरी व्यक्ती तुमच्यावर करेल ते वेगळं आहे, पण स्वतःहून नका. स्वतःहून नाही केलंच ना काही व्यवस्थित सगळं होणार, पण स्वतःहून नका करू. तरच आपल्याकडे काही सुख संतोषाची वार्ता तेथे कैची सांगितले, तिथं सुख संतोषाची वार्ता येणार. पूर्ण 10 माणसांचा परिवार असो, तिथं जर तुम्ही टोमणे मारत राहणार तर तुम्हाला आयुष्यभर काय मिळणार आहे? टोमणेच मिळणार. तुम्ही जर त्या 10 माणसांमध्ये राहत असाल, तुम्ही आयुष्यभर द्वेष करत असाल, मत्सर करत असाल, तुम्हाला पण तेच मिळणार, तर तुम्ही करूच नका. बस, तुमच्यावर जर कोण करत असेल तर त्याचे त्याला काय नाही काय असेल, काही बोलता का म्हणे, काही काय करता का म्हणे, हिशोब बघून. म्हणून सांगितलं इथे, म्हणून आळस सोडावा. काय आहे, सावध राहायचं आहे आपल्याला. हे काम नको, आता नको, आता कशाला उपासना करू, नाही नाही आता नाही, आता हे काम कशाला करू, नंतर बघेल मी, नंतर करू. इथे का आलं, आळस आलं, ओळखता आलं पाहिजे. म्हणून आळस सोडावा, यक्ष यत्न साक्षेप जोडावा, दूषितपणाचा मोडावा हारा बळ. इथे आळस पण काय घातकी आहे. आळस सोड सांगितले समर्थांनी, आळस सोडा पहिला. आळस सोडलं तर सगळं काही उत्तम असं होतं. बघा आळस किती घातकी आहे. ईश्वराचं नाव घ्यायला सुद्धा आळस समोरला येतो, आळस देतो. आळस आला तरी हा काय ते ईश्वराचं नाव घ्यायचं असं बोलतो आपण. नाही, आळसाला बाजूला ठेवा, ईश्वराचं नाव घ्या. आळसाला बाजूला ठेवा, जे समोर काम आहे ते करा. आळसाला बाजूला ठेवा. उठायचं म्हणजे उठायचं लवकर, सांगितलं, आळसाला बाजूला करा.
यत्न साक्षेप जोडावा, दूषितपणाचा मोडावा थाराभर. आळस बाजूला केला तर यत्न म्हणजे प्रयत्न, साक्षेप जोडावा, प्रयत्न करतच राहायचंय. बघा, प्रयत्न केल्यानंतर प्रयत्न करतच राहिलं तर परमेश्वर नक्की करतो. दूषितपणा असेल तो मोडून टाका. बघा, दूषितपण म्हणजे काय? दुरात्मा, दुराभिमान. बघा दूषितपणाकडे काय काय आहे ते ते मोडून टाकेल. काय आळस, एक आळस माणसाचा खराब आहे. आता समर्थाने इथे काय सांगितलंय? प्रातकाळी उठत जावे, प्रात स्मरामे करावे, नित्य नेम स्मरावे स्मरावे पाठांतर. प्रातकाळी उठत जावं. किती? 5 वाजता. तुम्ही 5ला उठा, 5:30ला उठा, 4ला उठा, पण प्रातकाळी उठल्यानंतर नामस्मरण केलं ना बघा प्रफुल्लित मन. पण तुम्ही प्रातकाळी उठून जर विकारांचं हे करत राहिलात तर प्रफुल्लित मन राहील का? ते समर्थाने अगोदरच दिलेलं आहे. मागील उजळणी पुढे पाठ. मागची उजळणी बघायची आपण मागे काय होतो, म्हणून समर्थाने इथे सांगितले. बघा, आपल्याला आता सगळं भरपेट मिळतो, पण तुम्ही भरपेट मिळतो ना तर मागचे दिवस पण आठवा. समर्थाने सांगितले काय होतं आपलं, का होतं ते आपल्याकडं असं, मग आता एवढं कसं आलं चांगलं, हे ह्याची उजळणी करायची आहे. मग ही उजळणी कसली, तर प्रत्यक्षात नामस्मरण करायचं आहे. त्यावेळेस आपण नामस्मरणात नव्हतो, त्यावेळेस आपण दुसऱ्यांचं म्हणजे काय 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 हे करत होतो, त्यावेळेस आपण जाण पण नव्हती आपल्याकडे. आता आपल्याकडे जाण पण आली, ईश्वराचं नामस्मरण आलं, म्हणून सगळं काही आहे उत्तम. बघा, म्हणून सांगितले समर्थ, मागील उजळणी पुढे पाठ. पुढे पाठ करायचं आहे कसलं बाबा, हे जे मागचं केलं ना ते पुढं नको, पाठांतर ठेवायचं आहे ते. नेम धरावा निकट, नेम धरायचं, मला सकाळी उठायचंच आहे, ईश्वराचं ध्यान करायचंच आहे. बघा, बाष्कळपणाची वटवट करूच नाही, सांगितलं इथे. बाष्कळपणाची वटवट सगळ्यांना माहिती असेल काय वटवट असते ती. सकाळी उठल्यावर बघा प्रत्येकाच्या घरात काय वटवट असते, पण तो प्रत्यक्षात तोंड मिटून सगळं काम करेल का? नामस्मरण करून सगळं काम करेल का? सगळं हलकं होणार. प्रत्येक काम करायला घे, भांडी घासायला घे, नामस्मरण बोलत जा, भांडी पटकन घासून होते. जेवण करायला घे, नामस्मरण बोलत जा, जेवण पटकन होईल ना, तो अति गोड लागेल, अति स्वादिष्ट. कपडे धुवायला घे, नामस्मरण करत जा, कधी कपडे धुवून होतील ते पण कळणार नाही. सांगितलं म्हणून वटवट करायची. बघा इथे पुढे काय दिले, दिशेकडे दुरी जावे, सुचिस्मंत होऊन यावे, येता काहीतरी आणावे, ते खोटे.
जी दिशा तुम्हाला खराब आहे त्या दिशेकडे त्याला दूर जाऊ दे, आपल्याकडे नको ती दिशा. माहिती आहे ना, आपलं मन कुठल्या दिशेकडे जातं, विकारांकडे गेलं ती दिशा नकोच आपल्याला. ईश्वराकडे दिशा लावा. बघा, सुचिस्मंत होऊन जावे, ईश्वराच्या अधीन व्हा. येता काही आणावे, येता काहीतरी आणावे, का आणायचे? अखंड ईश्वराचं नामस्मरण ठेव, सगळं काही आहे. रिकामं नको हो. धूत वस्त्रे घालावी पिळून, करावे चरण लक्षाळन देव दर्शन देवताचरण देवार्चन यथासंग. काही फळाहार घ्यावा, पुढे व्यवसाय करावा, लोक आपला करावा म्हणत जावे. सुंदर अक्षरे लिहावे, स्पष्ट नेमस्त वाचावे, विवर विवरो जाणावे अर्थांतर. नेमस्त नेटके पुसावे, विशद करून सांगावे, प्रयत्न वीण बोलावे तोची पाप. सावधानता असावी, नीती मर्यादा राखावी, जनास माने ऐशी करावी क्रियाशील. आलियाचे समाधान हरिकथा निरूपण, सर्वदा प्रसंग पाहून वर्तत जावे. गाणे वाजवणे नाचणे, सॉरी, ताळ धाटी मुद्रा शुद्ध, अर्थ प्रमेय अन्वय शुद्ध, गद्य पद्य दृष्टांत शुद्ध अन्वयाचे. गाणे वाजवणे नाचणे हस्तन्यास दाखवणे, सभा रंजक वचने अडकथा छंदबंध. बहुतांचे समाधान राखावे, बहुतांस मानेल ते बोलावे, विरंग पडो नेदावे कथेमध्ये. बघा, समाधान राखायचंय, असं काही बोला की प्रत्येकाला समाधान वाटावं. बघा, चार माणसामध्ये जावं, असं काही चांगलं बोला, समाधान वाटायला पाहिजे, है ना. बहुतांश मानेल. बघा, लोक सगळीच लोक सत्य नाही जाणत, सगळीच लोक सत्य बोलत नाही, सगळेच लोकांना सत्य नाही आवडत. जिथे सत्य नाही आवडत, जिथे ते लोक बोलतील ना, त्याच्यासारखं मान हलवा. जिथे सत्य तिथे सत्य बोला, समर्थाने सांगितलं. कारण का आपल्याला जगायचं आहे.
विरंग पडू नये दावे कथेमध्ये, म्हणजे प्रत्यक्षात भगवंताच्या आणि तुमच्यात विरंग नाही पडायचा, रिकामं नाही करायचं. अखंड नामस्मरण करत जावं. अखंड नामस्मरण जो करेल ना तो सत्यामध्येच राहणार, तो कधी खोट्यामध्ये राहणार नाही. लोकांचे उदंड वाचे आणू नये, लोकांचे उकलावे हृदय, तरी मग स्वभावे होय नामघोष. भक्ती ज्ञान वैराग्य योग नाना साधनांचे प्रयोग, जेणे तुटे भवरोग मनन मात्रे. जैसे बोलणे बोलावे तैसेची चालणे चाळावे, मग महंत लीळा स्वभावे अंगी बाण. बघा आता समजा कीर्तन करतो, कीर्तनामध्ये सांगितलं असं वागा तसं वागा, पण जो सांगणारच जर तसं वागलं नाही त्याला अर्थ नाही ना. म्हणून सांगितले जसं बोलता ना चांगलं तसं वागा. युक्तिवेळा साजिरा योग तो दुराशीचा रोग, संगतींच्या लोकांचा भोग उभा ठेला. ऐशे न करावे सर्वथा जनास पाहू नये व्यथा, हृदय चिंतावे समर्था रघुनाथाशी. जय जय रघुवीर समर्थ.